अगं ये पुन्हा तुझी पोरगी सांभाळायची, कॅमेरा धराय म्या यायचं, तुझ्या नवऱ्याची बोलणं म्या खायचं.
असं काय असू दे, कॅमेरा माझा धराय मग तो धरायचं नाही कोण धरायचं?
नाही उद्यापासून बाई माझी मी कामाला येत जाईल. तू तुझं घरचं बघायचं, तुझ्या नवऱ्याची टुमणी ऐकून घ्या, मी काय रिकामी नाही बाई.
वैतागली काय?
अहो काय तर घरचं काम करायचं करायचं, नवऱ्याचं उलट बोलणं खाऊन घ्यायचं. आता गेलं शर्ट घेऊन.
असू दे, जाऊ दे ताई, धीर हाय.
दीर आहे म्हणून तर टकुरी बसला दीर माझ्या, का करावं?
टकुरी बसायला तुला माझं बस झलतंय का आता सगळं?
ओ ताई मी काम करते का नाही? घरचं सुख काही तर रानात सुख, तेवढं मला एकदा सांगा. रानात काय बोलू तुम्हाला?
आता कसं बोलू?
तुम्हाला घरी सुख वाटतं का?
नाही नाही, आता जावा जावाची भांडणं लागते की तुम्हाला जे
आ रानातलं दिसून येतं का नाही? हा बघा ती ताई बरोबर बोलल्या बघा. हा कशाला बोलताय, बोला खरं ते बोला. हा
रानातलं एक काम दिसतंय हाय का नाही वर?
दीर माझा म्हणतो माझी बायको 300 रुपये मिळवून येते या.
आवाज
आता का करायचं?
त्याचा विषय कसा झाला ताई, ही पोरगी तरी इथं आली झोप मिरच्या तोडा आली का नाही?
आता मी काय करणार बाई, ते मी पोरगी सांभाळत नाही, ते तू तुझं बघ आता.
होय मावशी, तुम्ही सांगा, लेकरं आईला लय दमवते ती का चुलतीला दमवते ती?
ते तुझ्या नवऱ्याला तो सांगितलं पाहिजे.
म्हणून मी ती एकटीला ठेवून मी कामाला येते, मी घरी चांगली का दमवते ती, म्हणून मी का येते लांब आपलं नीर तोडून.
ए अनु इकडे.
असं नका काम काय आता जरी आता ताई गेली तरी मला करावंच लागणार आहे काम, काय सोडून चालतंय का घरचं? पण आपलं मी येते या, सुख मला लागत असेल ताई जास्त, पण मी संध्याकाळी करते की आल्या इथनं.
सुखाचं काय बाया, सुख लागून आहे मला, नेट लागून. मी का म्हणलं का तुला मला काम लय पडतंय म्हणून?
मग आज म्हणायला लागलीस की
आ तुझा नवरा खवालतोय मला.
असू दे, नवऱ्याच्या वतीनं मी माफी मागते.
बायाच मिरच्या तू नको बारीक तुझ्या.
नको बाया, एवढी शिरावर तर शिरा ताण नकोस बाया तू आता.
मला लय टेन्शन येत बाया, उगा मला म्हणतोय.
ए चार बाया ताई, आपलं उगा आपल्या दोघीची बदनामी करू नको, बस जरा शांत.
हा ते मग मला उगा टकोरीत देऊ नको.
ती म्हणतेली बघा जावा जावा आम्ही चांगल्या राहते त्या म्हणतोय भांडायला लागल्या. मग काय तर चार माणसाने नावाजलं पाहिजे आपल्याला. ते दिरा पाहिजे तर माझ्यावर ताशाला तू काढ नको बाया, सगळं दिराला तुझ्या बाजून खामी काय बोलली तर विचार मला.
आणू मागच्या मिरच्या तोड नको.
ए ते कवळ्या ठुले ते बाया, ते कवळ्या मिरच्या ठुले ते
बापाला 2 तास सकट पोरगी सांभाळणं होत नाही. हा माझ्या माघार लगी लावली.
तिकडे गेले ते शर्ट घेऊन नव्हता चालला होता मागाशी मोठ्या मोठ्या कालवा तुमचा.
नाही तुझं ध्यान आमच्याकडेच आहे म्हणायचं.
आता जवळ आहे, ऐका आल्यावर काय करायचं मावशी? होय हो. आता मी काय कान झाकून घ्यावा ते.
आणो इकडं काकडी आहे माझ्या. अय्यो आणू शाने आहे दुकानला जायचं की तर दुकान आहे आपलं. हा सगळा पैसा बापा झाला तेवढा घाला.
दुकानवाली मालकीण इथं.
ओके दुकानवाली मालकी नाही काय फुकाट देते आपल्याला.
तुला नाही ते देत, ते अनुला देते.
आणू सगळं एखादा घास मला मिळाला तर तेवढाच.
बायानो एक मी असले तळायच्या मिरच्या ठेवल्या त्या काढून दोनच.
ते मला देते त्या कवा नाही असं दोनच घास तेवढेच खायच्या का?
ते झाड राखलंय मागं त्याच्या नाही पुन्हा तोडून जाताना.
होय ध्यानात ठेव, लाईन किती वेळ मग. हा नाहीतर परत लय मिस्टिंग होईल.
नाही नाही होत मिस्टेक.
तर या मित्रांनो, मिरच्या तोडायला मला चटणी करायला जायचं बरं का, पण ही बाई आज कामाला आल्या म्हणून बघा मी सुद्धा आली, चाललेली राहिली. चटणी करायची बघा, ऑर्डर आले त्या या, मी घरला जायची होती आज.
ही तर चटणी करायला जळण लय लागतंय बाया.
जरा इथं कुठं गाव ना बघा, स्वयंपाकाला हुडकायची मुश्किली झाली आम्हाला.
मग काय, आणि जे ते सगळं चुलीव करतंय, मग कुणाच्या रानातलं आणावं जळण जाऊन?
नाही नाही, कुणाच्या नका बाई आणायला, राहू दे. मस्त आपल्या तिकडे लाकडं आहे ते तिकडे बाजून एक दिवस जायचं का होईना, मग आता काय करायचं?
आता बसून खुडायला लागली ग मिरच्या.
अगं खालचं दिसत नाही का ताई?
वाव, आणू आगा आगा आणू आणू, तोड नको ग आणू.
अगं बारके तू नको सर.
चला चला आणू घरी चला आपलं, चला आपल्याला आता काम झालंय, आता व्हायचं.
थांब की बाया, धर माझा 2 मिनिटं कॅमेरा ताई. मी काम करू का कॅमेरा धरू असं होतंय म्हणून तुला हाक मारून घेतली. झालं का तुझं तरी?
माझं झालं काम आता घरचं.
हा.
आता मी बाया तोडते मिरच्या, जाते नवरे पस शेरड राख जा.
जा ताई, जा ह्या अनिलाच घेऊन तू.
आडीला घेऊन आणि उन्हात फिरते आहे, आणि मी जरा झाडाखाली बसली की अजून दीर कालवा करत बसायचं.
हा. का कालवा करते ताई? सांगते मी त्यासनी बाया, संचाला आल्या उगा ते इथं कालवा करणार का चार माणसात?
चार माणसं कळू दे की खोट आहे का खरं आहे ते.
अगं ते तोंडावर तुला चांगलं म्हणतेली, पुन्हा म्हणतेली बिचारी दिराले वाटा वाटा कर.
अगं मला कोण नाव ठेवत नाही, सगळे नाव ठेवते ते, टेन्शन न लेणे का.
हा, नको लेणे का टेन्शन तू, पर कालवा करू नको रे तो.
आणू कसली मोठी मिरची तुडली आणि म्हणते बारीक तुडली या.
आणि लय मिरच्या तोडती आहो.
<laughs> होय चांगे चांगे तिथं खाली पडली होती वे.
त्या दिवशी बी आलती.
काय मग मावशांनो झालं का जेवण पाणी तुमचं काय?
जेवण त्या सुटल्याच करते ते आता.
होय
सकाळ
अव घरचं मग चुलीवरचा चहा करून आणा की आम्ही गॅसवर रोज पितोय.
आवा साखर द्या तेवढी अर्धा किलो चहा करून आणा, काय दूध हाय घरचंच.
अहो या लोटवाडी दुका बिका नाही ती का नाही ती?
आ लोटेवाडी नाही, लोटेवाडी सोडून आम्ही दुसरीकडे आलोय आता.
लोटवाडी इथनं राहिली कोस बरं. लोटवाडी कुठं आली इथं?
बर बर, ही कुठलं आहे आम्हाला माहिती नाही.
आ कुठलं का गाव असेल आपल्याला खाया झालं माझं.
त्या मालकिनीचं गाव आहे म्हणायचं, गावाचं नाव आपल्याला का करायचंय? त्या मालकिनीचं मिरच्यावाल्या गाव आहे म्हणायचं आपण.
<laughs>
आपण आलो त्यांच्या गावात.
वाव
तुमच्या गावात आलोय आम्ही मिरच्या तोडायला.
आमचं बी हे गाव नाव आमचं लोटवाडी गाव आहे.
अगं अगं अगं, मग सगळ्याच गाव संपली का काय?
<laughs> या मिरचीवाल्याच आहे का?
तर देऊ तुला या ठिकाणी हाजीत जायची हो.
होय
आमच्या तर घरी आली.
असं आहे बी.
अगं आणू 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 मिरच्या तोड नको गे पोरे.
ती पडेली लाईन घेते का एक्स्ट्रा एक?
हा
एक एक्स्ट्रा लाईन घेते आणू आहे ना तू?
होय होय कामाच्या आहे या बापा गत आपण.
आणू आली तर बरं काय, इकडची एक मिरची तुटते, तिकडची एक तुटते या.
आई कशी माग जा राहते म्हणून बघते अगदी.
होय म्हणतोय असं. हे शेबूड आलाय की जा की तिकडे बसावा. उन्हात मस्त पकडा आली यात. उचल बादली.
एखादी मिरची तुटते देठातली संघाची त्याच्या.
असं तुट एका ते तुटणार.
संघ देठात घसात असली म्हणजे.
तुम्ही आव तुमच्याच गटुळ्याचं इडू पाठवलं ना, आमचं पाठवलं का त्या दिवशी?
आणि नाव दिसताय तुम्ही ह्या इडीवात दिसताय.
ए, जरा त्यांच्याकडे फिरव एकदा कॅमेरा.
आ कॅमेरा जागा मावशी आगा.
गरा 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 फिरव. या मावशी आहे त्या परगावच्या कामाला टेम्पूत आले ते. आता 9ला येते ते 2ला जाते त्या.
हा
आणि जेवते ते जाताना
हा, आणि काना काना काम तेवढं करत जावं आपलं.
करते ते बी कणा कणा.
अगं बाय, कामाचा एवढा नादच करू नको. एवढा आम्ही काम करतोय म्हणून तर आम्ही ह्या गावचं त्या गावात येतो.
मग विनाकारण सांगते ती का माणसं कामाला ह्या गावच त्या गावाला काम करताय म्हणून तर लावते ती हाय ना मावशी.
हा बरं आहे बरं आहे, मग असू द्या मग.
मग काम
बिनकामावाल्याला कोण म्हणतंय या आणि जावा आणि पैसे देतून.
अगं बाय, आज 300 रुपये हाजरी झाली या, पण त्याचं बी काय येईना या.
आता न जेवता हाय किंवा आता 9 वाजल्यापासून 2 वाजूस तर
मग काय करायचं? घरनं तर यायला लागते गारठ्यात उठून.
घरच्यात उठून घरचं बघायचं, स्वयंपाक पाणी धुणं धणं, पुन्हा इथं रानात येऊन काम करायचं मालकाचं.
मालकाच काम करायचं.
आणि 300 रुपये घेऊन जाताय ती कुणाला सांगता?
अगं मग काम बी करतोय आम्ही.
बाया, 300 काय येतंय ग?
आ
काय येतंय 300?
साखरच्या पावडर आली मी बाद झाले की.
खायचं पोटाला का पिपं घालायचं का?
आ किलोभर तांदूळ आणायचं, भात करायचा आणि खायचं आपला.
तुझं भागत असेल भात, आम्हाला भाकरी लागते त्या.
तुला बाया लय लागतंय, तू कमी खात जा आपली मग.
भात खाती या.
माणसं म्हणजे डोळ्या माणसाला लागतं, कशा डोळा माणूस काय बी खाऊन बिस्किटचा पुडा खाऊन गप बसतोय.
वय वय गप कसं बसत पुन्हा लगेच 5 मिनिटात भूक.
वाळ्याला काय कमी लागतंय बे?
हा?
वाळ्याला कमी लागतंय का?
ज्यादा लागतं ज्यादा.
आवा, मग मी काय म्हणते, जाड माणूस काय खातच नाही काय?
<laughs>
कमी लागतं म्हणजे
खाल्ल्याशिवाय बाद होतंय बे ते.
हा
त्यांच्या मिरच्या होत.
होतंय.
खाल्ल्याशिवाय होत नाही.
अव पोट आहे म्हणल्यावर खायला लागतंय, नाही खायना तर माणूस जाईल की दवाखान्यात ऍडमिट होयाला.
I bye, दवाखाना आता बंद झाला या.
नाही बाया, मी जीवाचा अंगावर काढलं या. मी त्याला नाही आता दवाखान्याला बोलवत.
आई मावशी कायच बोला नाही त्या कशा.
आ?
आज इकडे जावा की चेहरा राव तुमचा. हा, आता दिसला बा.
दाखवशील म्हणून ते बसून तोडते ते, असं सरकते ते बसूनच उठना त्या सुद्धा.
<laughs> आता का करायचं, त्यांना वाटतंय कधी होईल आणि कधी नाही.
त्या आजी बघ कशा तोडते ते आपल्या त्यांच्या वयाच्या मानानं.
होईना त्या मिरच्या तोडून.
आजीने एवढं गटुड कशाचं घेतलंय मार मिरच्या?
तुमच्या तोडल्या काय असून उभा राहून तोडते ते, तुम्ही बाजूला असून बसा.
तुम्हाला मिरच्या तळायच्या द्यायच्या त्या.
होय बर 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 बर.
खायला घेतले त्या.
लय तिखट देऊ नका, बिन तिखट द्या. तिखट खाल्लं का आज जाळ होती या.
बिगर तिखटच आहे देतो.
आजी रात्री भजी करा भजी.
बिन तिखट
हा मिरच्या टाकून चांगलं जरा खमंग.
त्यांना करायला होती का खायला घरी बोलवते?
काय त्यांनी केलं खाते आणि मी केलेलं बी त्यांना देते. असू दे आता,
मला वाटलं का आजीच्या हातचं खाती.
आजीच्या बी हातचं खाल्लं पाहिजे का ना मित्रांनो.
त्याच्यापेक्षा आपल्या घरच्या भज्याला लय चव आहे.
आ.
तुमच्या घ्या वाट्यात घ्यायची असते तेव्हा.
घरच्या भज्याला लय चव आहे, हॉटेलातल्या का खावा घेताय का असल्या मिरच्या?
इथे पुन्हा जातो.
थांबा पण.
ठेवली जा.
सगळ्याच्या वाटत नाही त्या वाटत असल्या मिरच्या.
घेतली त्यातलं ती तिखट नाही त्या.
एक झाड आहे पूनमताईच्या माग. माझं झाड आहे ते.
तिखट नाही त्या खा चांगल्या त्या.
माझ्या लाईनीला आलंय म्हणल्यावर माझं झाड आहे या.
हा, सगळं तुझं जाया.
झाड आहे त्याच्या मिरच्या.
घरी घेऊन जावा. झाड न्या.
अय बाया, आता मी जाते काय घरी.
उपसून नेलं म्हणजे वाळून जाईल. मित्रांनो, चालली आमची ताई बी आणि आपला हिडिओ बी आता लय मोठा होतोय, तर आपण इथं टॉप करूया. भेटू आपण मोरच्या हिडिओ मध्ये.
आता पुढच्या व्हिडिओत तू मला घरचं काम करणार, आता मी काय कामाला येणार आहे बाया.
बघू पुढे गवतो आपण बघू आपण पुन्हा.
हा.
तोवर तर सगळ्याला बाय बाय.
ते तुझ्या नवऱ्याला टाकी देतो तुझ्या भाषेत.
ए भैया, मी काय नवऱ्याच्या वरची लागून गेली का ताकीद द्यायला?
हा.
नवरा मला दांडकं घेऊन बडवल तर.
आता बडवल तर बायको आहे म्हणून सोबून तर दिसल.
बरं बरं, असं ते बडवू दे, तुझ्या मनाजोगं होऊ दे. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.